न सांगितले गेलेले राजे श्री छत्रपती शिवाजी महाराज. प्रामुख्याने वारंवार काहीच गोष्टी सांगितल्या जातात. उदाहरणार्थ अफजलखानाचा कोथळा, शाहिस्तेखान फजिती. पण एवढाच इतिहास आहे का? तर याचे उत्तर नाही असेच येईल. तर चला आज खरा इतिहास जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. निर्व्यसनी. संपूर्ण विश्वात फक्त छत्रपती शिवरायांच्या दरबारातच मनोरंजनासाठी कोणतीही स्त्री नर्तिका नाचवली गेली नाही, की मद्याचे प्यालेही रिचवले गेले नाहीत ते राजे शिवछत्रपती. असे राजे अपवादात्मक दिसून येतात. स्वराज्य प्रेरणा. भविष्यातील अनेक क्रांतिकारक, देशप्रेमी यांना छत्रपती शिवाजी महाराज यांच्या चरित्रातून प्रेरणा मिळाली होती. आजही त्यांचा आदर्श प्रत्येक तरुणांनी घेतला पाहिजे. आजही तीच प्रेरणा त्यांच्या चरित्रातून, विचारातून मिळत आहे. भविष्यातही मिळतच राहील. असे आपले राजे श्री छत्रपती शिवाजी महाराज होय. आदर्श न्यायव्यवस्था. आदर्श अशी न्यायव्यवस्था स्थापन केली. कोणीही येऊन राज्याकडे न्याय मागू शकत होते. कोणावर अन्याय झाला तर तो सरळ राजाकडे येत असत. आदर्श न्याय व्यवस्थेचा पाया रचणारे राजे म्हणजे श्री छत्रपती शिवाजी महाराज.
हिंदू मुस्लिम ऐक्य. जरी मोगलाशी व इतर मुस्लिम शासकासोबत संघर्ष चालू होता, पण छत्रपती शिवाजी महाराज यांनी मुस्लिम समाजासोबत वैर धरले नाही. महाराजासोबत स्वराज्य निर्मितीमध्ये अनेक मुस्लिम सरदार होते. उदाहरणार्थ दौलतखान हा आरमाराचा प्रमुख अधिकारी होता.
महिला सन्मान. परस्त्री मातेसमान मानत महिलांना सन्मानाने वागवणारे मातृ भक्त, नारी रक्षक राजे आपले छत्रपती श्री शिवरायच होय. सामाजिक क्रांती. सर्व जातीधर्मातल्या मावळ्यांना समान न्याय देत सामाजिक क्रांतीचा पाया रचणारे राजे श्री शिवछत्रपती शिवाजी महाराजच होते. गड किल्ले निर्मिती. तीनशे पन्नास वर्षापूर्वी दळणवळणाचे कोणतेही साधन नसताना अभेद्य असे शंभरहून अधिक गडकिल्ल्यांचे निर्माते, उत्तम कार्यकारी अभियंते व अभियंत्यांना ही मानसन्मान देणारे श्री शिवछत्रपती शिवाजी महाराजच. आदर्श पाणी व्यवस्था. तीनशे पन्नास वर्षापेक्षा जास्त कालावधीत छत्रपती शिवरायांनी गड किल्ल्यावर सुरू केलेली शिवकालीन पाणी साठवण व्यवस्था आजही तितकीच प्रभावी आहे. असे जलतज्ञ राजे श्री छत्रपती शिवराय होते. अंधश्रद्धा निर्मूलन. मुहूर्त न पाहता, अशुभ मानल्या गेलेल्या अमावस्येच्या रात्री सुद्धा लढाया करून त्या सर्वच्या सर्व लढाया जिंकून अंधश्रद्धा निर्मूलनाचा संदेश देणारे चिकित्सक राजे श्री छत्रपती शिवाजी महाराजच होते. स्वधर्म चिकित्सक. समुद्र प्रवास करण्यास हिंदू धर्मात बंदी होती, तो विरोध पत्करून आरमार उभे केले व आधुनिक नौदलाचा पाया रचून धर्मापेक्षा देश मोठा हा संदेश देणारे स्वधर्म चिकित्सक हे राजे श्री छत्रपती शिवाजी महाराजच होते. पर्यावरण रक्षक. विनाकारण व विनामोबदला झाडं तोडल्यास नवीन झाड लावून जगवण्याची शिक्षा देणारे पर्यावरण रक्षक हे राजे श्री छत्रपती शिवाजी महाराजच होते. सतीबंदी प्रथा बंदी. आपली आई जिजाऊ माँ साहेबांना सती जाण्यापासून रोखणारे छत्रपती शिवाजी महाराज पहिले सामाजिक क्रांतिकारक होते. आपण हे जाणून घेतले पाहिजे.
जमीन मोजणी व सुधारणा, सर्वप्रथम हातात तलवारी बरोबरच पट्टी घेऊन जमीन मोजून जमिनीची नोंद ठेवायला चालू केली. जमीन महसूल पद्धत शोधून काढली. असे उत्तम प्रशासक राजे श्री छत्रपती शिवाजी महाराज होते. प्रजेची काळजी, रयतेच्या भाजीच्या देठाला सुद्धा हात लावता कामा नये हा आदेश देणारे लोकपालक राजे आमचे राजे श्री छत्रपती शिवाजी महाराज होते.
छत्रपती शिवाजी महाराज खऱ्या अर्थाने जनतेच्या सुख दु, खात सहभागी होणारे होते. देशाला, समाजाला कायमस्वरूपी प्रगत करण्यासाठी झटणारे होते. खऱ्या अर्थाने ते लोकराजे होते, कारण ते धर्म जातीच्या पलीकडे जाऊन सुखी जनतेचे स्वप्न पाहत होते. हीच खरी शिवशाही होती, तेच खरे राजे होय. राजे श्री छत्रपती शिवाजी महाराज यांना मुजरा करून थांबूयात.